तर आज होणार आहे मस्तपैकी गवारीची पातळ रस्सा भाजी. मस्तपैकी आज मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी आता तेल ओतून घेते. कुकर चांगला तापवून घेतला आहे. तर आता मला पाहिजे तेवढंच आता मी तेल ओतून घेते. आता तेल चांगलं तापले, आता जिरं टाकून घेते. मस्तपैकी तडतड जिरं भाजले ते. तर कांदा टाकून घेते. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत आता भाजून घेणार आहे. तोपर्यंत आता मी गवारीची शेंग चांगली भाजायला ठेवल्या दुसरीकडे. तर कांदा चांगला भाजून घेतला, आता लसूण टाकून घेते. आता गवारीची शेंग आधी भाजून घेतली म्हणजे कुकरमध्ये पण झटकीपट लगेच भाजून शिजून निघते. तोपर्यंत इथे मी गवारी शेंग भाजून घेतली चांगली. हळद आणि मीठ टाकलेलं आहे. चांगली खरपूस अशी भाजून घेतली. तोपर्यंत इकडे आपला मसाला आता शिजलाय का बघते. आता चटणी, चिकन मसाला पुढे घेतली, आता मिक्स करून घेते आता. तर मस्तपैकी गवारी शेंग मी टाकून घेतली. मसाला सगळा एकजीव केला आता. तर आता थोडंसं गरम पाणी आता ओतून घेणार आहे. तर आता आपली गवारी शेंग आता मस्तपैकी शिजते आता. तर एक कुकरची शिट्टी आता काढून घेते. आता झटकीपट होणारी भाजी. तर एक कुकरची शिट्टी होऊन दिली, आता गॅस बंद करून ठेवला आता. तर आता मी इकडे कढई ठेवलेले आहे, तेल ओतून घेते थोडं. तेल आता चांगलं तापत आलं, आता थोडं जिरं टाकणार आहे. तर आता चांगला तडका दिला जिऱ्याचा मस्तपैकी. आता गवारी शेंग होणार आहे, तर त्यासाठी आता उकळी फुटली की आता शेंगदाण्याचं पहिलं कूट आता टाकून घेते आता. तर आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. पहिल्यांदा शेंगदाण्याचं कूट टाकले की सगळं कलर असं फिकट फिकट दिसतो, तरी दिसत नाही, त्याच्यामुळे मी मागणं शेंगदाण्याचं कूट टाकलं या. तर त्याच्यासोबत आता कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. खूपच छान आणि टेस्टी जिऱ्याची फोडणी दिल्यामुळं गवारीची शेंग झालेली आहे. तर आता चांगली शिजवून देते मस्तपैकी. तर आता मस्तच गवारीची शेंग आता शिजत आलेले, उकळी फुटल्या चांगली. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.